शाहू महाराजांनी नवीन शंकराचार्य म्हणून कोणाला नेमले? संयुक्त गट ब 2019चा प्रश्न. सदाशिवराव भाऊ बोकील, सदाशिवराव भाऊसाहेब, सदाशिवराव बेनाडीकर, सदाशिवराव आठवले. तर उत्तर आहे सदाशिवराव बेनाडीकर. छत्रपती शाहू महाराजांनी 12 ऑक्टोबर 1921 रोजी शास्त्र जगद्गुरू पीठाची निर्मिती केली. त्याचे प्रमुख म्हणून श्री सदाशिवराव पाटील बेनाडीकर या मराठा जातीतील सुशिक्षित पदवीधराची शंकराचार्य म्हणून निवड केली. त्यामुळे महाराष्ट्रभर खळबळ माजली. वेदोक्त प्रकरणात शाहूंनी ग्वाल्हेरचे शिंदे यांची मदत मागितली. 10 जून 1917मध्ये करवीर शंकराचार्य पीठावर डॉक्टर कुर्तकोटीची नियुक्ती. शाहू महाराजांना क्षत्रिय नाही असे म्हणणारे लोक टिळक शृंगेरीचे शंकराचार्य. योग्य जोड्या लावा. संयुक्त गट ब 2019चा प्रश्न. मगो रानडे, गोग आगरकर, रवी वीरा शिंदे, गोह देशमुख. तर उत्तर आहे मगो रानडे निफाड, गोग आगरकर टेंभू, वीरा शिंदे जमखिंडी, गोपाल हरी देशमुख पुणे. नाना शंकर शेठ 1903 ठाणे मुरबाड, आचार्य बाळशास्त्री जांभेकर 1800, सॉरी, 1803, 1812 रत्नागिरी राजापूर तालुका पोबर्ले. दादोबा पांडुरंग तर्खडकर 1814 मुंबईत. लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख 1823 पुणे. भाऊ दाजी लाड 1824 गोवा मांजरे. भाऊ महाजन कुंटे 1815 रायगड पेण. विष्णुशास्त्री ब्रह्मचारी 1825 कुलाबा शिरवळी. महात्मा ज्योतिबा फुले 1827 पुणे. न्यायमूर्ती मगो रानडे रानडे 1842 नाशिक निफाड. विष्णुशास्त्री पंडित 1827 सातारा बावधन. सावित्रीबाई फुले 1831 सातारा खंडाळा नायगाव. बाबा पदमजी 1831 बेळगाव. पंडिता रमाबाई 1858 कर्नाटक मंगरुळ गंगामुळे. गोगा आगरकर 1856 सातारा टेंभू. रघो भांडारकर 1823 सिंधुदुर्ग मालवण. मेहरामजी मलबारी 1853 गुजरात बडोदा. वीरा शिंदे जमखिंडी कर्नाटक. जोड्या जुळवा उत्तरासहित. दीनबंधू मित्र, नीलदर्पण नाटक, निळीची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची व्यथा सांगितली आहे. बाबा रामचंद्र, अयोध्येच्या शेतकऱ्यांचा लढा. उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांचे कैवारी. सरदार वल्लभभाई पटेल, बारडोली सत्याग्रह, शेतकऱ्यांचा करविषयक लढा. सेनापती बापट, मुळशी सत्याग्रह, धरणाविषयी लढा.
हा कंबाईन सी 2018चा प्रश्न होता. पुढील नियतकालिके कोणी सुरू केली? विद्यार्थी, काँग्रेस, साधना. तर उत्तर आहे 4, साने गुरुजी. कंबाईन बी 2018चा प्रश्न. साने गुरुजींनी 1928मध्ये विद्यार्थी नियतकालिक सुरू केले होते. जोड्या जुळवा. कीचक वध कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर, स्वदेशी गणेश बल्लाळ फणसळकर, वंगभंग वासुदेव पुरुषोत्तम साठे, भीमराव लक्ष्मण नारायण चौधरी, लक्ष्मण नारायण जोशी. कंबाईन बी 2018चा प्रश्न. कीचक वध कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर, स्वदेशी गणेश बल्लाळ फणसळकर, वंगभंग वासुदेव पुरुषोत्तम साठे, भीमराव लक्ष्मण नारायण जोशी. या नाटकातून सामाजिक व राजनीतिक परिस्थिती दाखवून दिली. राष्ट्रीय चळवळीशी संबंधित नाटके आहेत ते. विष्णुबाबा ब्रह्मचारी आणि मिशनरी यांच्यातील वाद डॅश डॅश पुस्तकात आढळतो. कंबाईन बी 2018चा प्रश्न. वेदोक्त धर्मप्रकाश, समुद्र किनारीचा वाद विवाद, अरुणोदय, धर्मविवेचन. तर उत्तर आहे समुद्र किनारीचा वादविवाद. ख्रिश्चन धर्मप्रचारकांना त्यांनी चोख उत्तर देण्यासाठीचा वादविवाद यात आहे. खालीलपैकी कोणते सन्मान महर्षी धोंडो केशव कर्वे यांना दिले होते? कंबाईन बी 2018चा प्रश्न. भारतरत्न, पद्मविभूषण, डिलीट, LLD. तर उत्तर आहे वरील सर्व. महर्षी कर्वेंना देण्यात आलेले सन्मान. स्त्री शिक्षणाच्या कार्यासाठी महर्षी कर्वेंना 18 एप्रिल 1958 रोजी भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान बहाल करण्यात आला. पद्मविभूषण हा सन्मान भारत सरकारने 1955मध्ये दिला. डिलीट 1954मध्ये SNDT विद्यापीठाने दिला. LLD हा सन्मान मुंबई विद्यापीठाने 1957मध्ये दिला. महर्षी धोंडो केशव कर्वेंनी विधवा महिलांसाठी पुण्यात पुढीलपैकी कोणती संस्था काढली? विधवाश्रम, शारदा सदन, निष्काम कर्ममठ, महिलाश्रम. कंबाईन बी 2018चा प्रश्न. तर उत्तर आहे महिलाश्रम. महिलाश्रम महर्षी कर्वेंनी विधवा महिलांसाठी पुण्यात काढलेली संस्था. महिलाश्रम 1915मध्ये स्थापन झाले. निष्काम कर्ममठ, अनाथ बालिकाश्रम, महिला विद्यालय यातील सेवकांना एकत्रित करून महिला आश्रमाची स्थापना केली. उद्देश स्त्रियां शिक्षण प्रसार करणे. डॅश डॅश यांच्यामध्ये वेद हे अपौरुषीय नाहीत. कंबाईन बी 2018चा प्रश्न. महात्मा गांधी, टिळक, महात्मा फुले, दयानंद सरस्वती. तर उत्तर आहे महात्मा ज्योतिराव फुले. वेद हे मानवानेच लिहिले आहेत, ते देवाने लिहिले नाहीत असे महात्मा फुले यांचे मत होते. डॅश डॅश यांनी मानव धर्म सभा स्थापन केली. दादोबा पांडुरंग, गोपाळ आगरकर, भाऊ महाजन, विठ्ठल शिंदे. PSI 2016चा प्रश्न. उत्तर आहे दादोबा पांडुरंग.
मानव धर्मसभा 22 जून 1844 रोजी स्थापन सुरत या ठिकाणी तरखडकरांनी केली. स्थापना केलेली व्यक्ती दादोबा पांडुरंग तर्खडकर, दुर्गादास मंछाराम यांनी सुरत येथे स्थापन केली. खालीलपैकी कोणत्या पहिल्या समाजसुधारकांनी मुलींच्या शिक्षणास उत्तेजन आणि प्रसारास सुरुवात केली? PSI 2016चा प्रश्न. Doctor B R. Ambedkar, Mahatma Phule, Godutai Karve, Shrimant Jaisingrao. तर उत्तर आहे महात्मा फुले. 3 जुलै 1848 पुण्यास बुधवार पेठेत भिड्यांच्या वाड्यात पहिली मुलींची शाळा काढली. स्वतंत्र शाळा काढणारे पहिले भारतीय. 4 मार्च 1851 रोजी बुधवार पेठेत मुलींची दुसरी शाळा काढली. 17 सप्टेंबर 1851 रोजी रास्ता पेठेत मुलींची तिसरी शाळा काढली. 1852 वेताळ पेठेत. त्यांना प्रेरणा होती मिस परार यांच्याकडून मिळाली. मेजर कॅन्डी फुलेंच्या शाळेला पुस्तके पुरवित असत. भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना यांनी केली. Vitthal Ramji Shinde, Jyotirao Phule, doctor B R. Ambedkar, Ramabai Ranade. STI 2016चा प्रश्न. उत्तर आहे डॉक्टर B R. Ambedkar. जोड्या लावून उत्तराचा योग्य पर्याय निवडा. PSI 2014चा प्रश्न. M G. Ranade Niphad, G G. Agarkar Tembhu, B R. Shinde Jamkhandi, G S. Deshmukh Pune. समाजसुधारकांचे जन्मठिकाण. M G. Ranade 18 जानेवारी 1842 नाशिक जिल्ह्यात निफाड. गो ग आगरकर 14 जुलै 1856 जिल्हा सातारा, तालुका कराड, टेंभू. B R. Shinde 23 April 1873 Karnataka, Jamkhandi. G S. Deshmukh 18 February 1823. पुढीलपैकी कोणत्या गोष्टी वीर सावरकरांनी समाज सुधारणासाठी केल्या? PSI 2014चा प्रश्न. विविध जातीतील स्त्रियांचे हळदी कुंकू कार्यक्रम योजले. स्पृश्य अस्पृश्य यांचे एकत्र भोजनाचे कार्यक्रम योजले. आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन दिले. धर्मांतर केलेल्या हिंदूंना परत हिंदू धर्मात घेण्यासाठी शुद्धीकरण चळवळ राबविली. तर पर्याय उत्तर 4 आहे, वरील सर्व. जोड्या जुळवा, योग्य पर्याय निवडा. ESO 2014चा प्रश्न. अगोदरचा PSI 2014चा होता. सत्यशोधक समाजाची स्थापना 1873. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना 1863. अस्पृश्यांसाठी शाळा सुरू केली 1852. शेतकऱ्यांचा आसूड 1883. सत्यशोधक समाजाची स्थापना 1873. शूद्र आणि अस्पृश्य जातींच्या लोकांना मुक्त करणे. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना 1863. स्त्रियांची समाजाकडून होणारी बदनामी टाळण्यासाठी नवजात बालकांची हत्या करत अशा स्त्रियांच्या मदतीकरिता महात्मा फुलेंनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. अस्पृश्यांसाठी शाळा सुरू केली 1852. 19 मे 1852 रोजीमध्ये पुण्यात वेताळपेठेत महात्मा फुलेंनी सदाशिवराव बल्लाळ गावंडे यांच्या वाड्यात अस्पृश्यांसाठी शाळा काढली.
शेतकऱ्याचा आसूड 1883. शेतकऱ्यांच्या दुःखाला वाचा फोडण्यासाठी हे पुस्तक लिहिले. पुढील घटनांची त्यांच्या कालानुक्रमे यादी करा. तर पर्याय उत्तर सी 3, महिला विद्यालय, निष्काम कर्ममठ, महिला विद्यापीठ, समता संघ. ASO 2014चा प्रश्न आहे. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणास ओळखले जाते? ज्योतिबा फुले, वीरा शिंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज. तर उत्तर आहे ज्योतिबा फुले. छत्रपती शाहू महाराजांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना महाराष्ट्राचे ल्युथर किंग असे म्हटले आहे. सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी कोणत्या नावाची सामाजिक संस्था स्थापन केली? ASO 2013चा प्रश्न आहे. स्त्री विचारवती, सार्वजनिक सभा, सत्यशोधक सभा, परमहंस सभा. तर उत्तर आहे स्त्री विचारवती म्हटल्यास सरस्वतीबाई जोशी व धर्मनीती पंडित धर्म स्त्री धर्मनीती म्हणल्यास पंडिता रमाबाई. तर उत्तर आहे स्त्री विचारवती. न्यू इंग्लिश स्कूल पुण्याचे संस्थापक सदस्य कोण होते? लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर, दादोबा पांडुरंग तर्खडकर. तर उत्तर आहे 3 ABC. New English school Pune संस्थापक गोपाळ गणेश आगरकर, टिळक, विष्णुशास्त्री चिपळूणकर या तिघांनी मिळून ही शाळा काढली. यात नामदार जोशींचाही समावेश होता. श्रीपती शेषाद्री प्रकरण या सुधारकांशी संबंधित होते, त्याचे नाव ओळखा. STI 2013चा प्रश्न. जगन्नाथ शंकर शेठ, बाळशास्त्री जांभेकर, भाऊदाजी लाड, छत्रपती शाहू महाराज. तर उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर. श्रीपाद शेषाद्री प्रकरण. शेषाद्री परळीकर या अल्पवयीन मुलास जबरदस्तीने ख्रिश्चन बनवत होते, तेव्हा त्याला शुद्ध करून हिंदू धर्मात घेतले. त्यामुळे परळीकर प्रकरणामुळे बाळशास्त्री जांभेकरांना सनातनी वाळीत टाकले, सनातनांना वाळीत टाकले. ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी रिकाम्या डॅश डॅश यांनी दिली. PSI 2013चा प्रश्न आहे. मुंबईचे नागरिक, ब्रिटिश सरकार, पुण्याची जनता, सातारची जनता. तर मुंबईच्या नागरिकांनी दिली. मुंबईतील हजारो सामान्य नेत्यांनी महात्मा ही पदवी ज्योतिबा फुलेंना दिली 1888मध्ये कोळीवाड्यात. हॅमलेट या नाटकाचे विकार विलासित या नावाने मराठीत भाषांतर कोणी केले? PSI 2013चा प्रश्न. विदा सावरकर, गोपाळ गणेश आगरकर, महर्षी धोंडो केशव कर्वे, विष्णुशास्त्री पंडित. तर गोपाळ गणेश आगरकर हे त्याचं उत्तर आहे. हॅमलेट 1883मध्ये रूपांतर. विकार विलासित या नावाने भाषांतर गोग आगरकर यांनी केले. हॅमलेट हे विल्यम शेक्सपियरचे दुःखांत नाटक होय. त्याचे अभिनय 1603 तथा प्रकाशन 1604मध्ये झाले होते. फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य म्हणून कोणी काम केले? बाळ गंगाधर टिळक, गोपाळ गणेश आगरकर, गोपाळकृष्ण गोखले, विष्णुशास्त्री चिपळूणकर. तर उत्तर PSI 2013चा प्रश्न आहे. उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर. फर्ग्युसन कॉलेजचे दुसरे प्राचार्य म्हणून गो ग आगरकर 1892 ते 1895 पर्यंत काम केले. फर्ग्युसन कॉलेजचे पहिले प्राचार्य म्हणून वामन शिवराम आपटे यांनी काम.
MD Karve यांना मुंबई विद्यापीठाने कोणती सन्मानदर्शक पदवी बहाल केली? PSI 2013चा प्रश्न. LLB, LLD, DLitt, PhD. उत्तर LLD. MD कर्वेंना LLD ही सन्मानदर्शक पदवी मुंबई विद्यापीठाने बहाल केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल पुढील तीन विधानांचा विचार करा. PSI 2013चा प्रश्न. दलितांच्या राजकीय हक्कासाठी त्यांनी सन 1936मध्ये स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. त्यांनी म्हटले होते, मी जरी जन्माने हिंदू असलो तरी मरताना हिंदू म्हणून मरणार नाही. ते त्याच वर्षी निर्वतले ज्या वर्षी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. वरील सर्व विधाने बरोबर आहेत. ABC. स्वतंत्र मजूर पक्ष 1936, पर्याय उत्तर 4 होतं त्याचं. अध्यक्ष डॉक्टर BR Ambedkar. जाहीरनामा टाइम्स ऑफ इंडिया या इंग्रजी दैनिकात प्रकाशित करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ब्राह्मणशाही आणि भांडवलशाही हे भारतीय कामगारांचे शत्रू आहेत असे संबोधले. उद्देश काबाड कष्ट करणाऱ्या वर्गाचे हित जोपासणे.